Simple future tense, साधा भविष्यकाळ. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओत आपण साधा भविष्यकाळ याची काही वाक्य बनवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. मी अननस खाईन. I will eat pineapple. यामध्ये कर्तानंतर विल, त्यानंतर व्हर्ब, त्यानंतर ऑब्जेक्ट घेतलं जातं. मी घराकडे जाईल. I will go to home. Subject plus will plus verb plus object अशी साध्या भविष्यकाळाची रचना असते. मी नवीन घर बांधेल. I will build new house. I हे सब्जेक्ट असून त्यानंतर विल, त्यानंतर व्हर्ब बिल्ड, त्यानंतर न्यू हाऊस हे ऑब्जेक्ट. ती पुस्तक वाचेल. She will read book. या वाक्यात शी हे सब्जेक्ट असून विल, त्यानंतर रीड हे व्हर्ब, त्यानंतर बुक हे ऑब्जेक्ट घेतलेलं आहे. ती कविता लिहिल. She will write poem. ती कविता लिहिल. She will write poem. ती चित्र काढेल. She will draw picture. ती चित्र काढेल. She will draw picture. तो शाळेत येईल. He will come in the school. तो शाळेत येईल. He will come in the school. तो वेगाने धावेल. He will run fast. तो वेगाने धावेल. He will run fast. तो झाडाखाली बसेल. He will sit under the tree. तो झाडाखाली बसेल. He will sit under the tree. आम्ही उद्या मुंबईला जाणार. We will go to Mumbai tomorrow. We will go to Mumbai tomorrow. तू पोहायला शिकशील. You will learn to swim. तू पोहायला शिकशील. You will learn to swim. तू पतंग बनवशील. You will make kite. तू पतंग बनवशील. You will make kite. आम्ही संध्याकाळी क्रिकेट खेळणार. We will play cricket at evening. We will play cricket at evening. आम्ही त्यांना मदत करणार. We will help to them. We will help to them. ते दुकान उघडतील. They will open shop. ते दुकान उघडतील. They will open shop.
ते नवीन व्यवसाय सुरू करतील. They will start new business. They will start new business. ते चित्रपट पाहतील. They will watch movie. अशा प्रकारे या व्हिडिओत आपण साधा भविष्यकाळ याचे काही वाक्य बनवलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.